एस टी कामगारांच्या प्रलंबित मागण्यांकडे प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या वतीनं कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात निदर्शनं करण्यात आली. वाढीव वेतनाची थकबाकी, महागाई भत्ता, corona काळातील कामगारांच्या रजांबाबत कार्यवाही अशा मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. महाराष्ट्र स्टेट ट्रान्सपोर्ट कामगार संघटनेच्या वतीनं कोल्हापुरातील मध्यवर्ती बस स्थानक परिसरात आंदोलन करण्यात आलं. कामगारांनी एस टी महामंडळाच्या कार्यालयासमोर जोरदार निदर्शनं केली. दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस या कालावधीतील एस टी कामगारांची थकबाकी तातडीनं द्यावी, दोन हजार अठरा पासूनची महागाई भत्त्याची रक्कम मिळावी, एप्रिल दोन हजार सोळा ते ऑक्टोबर दोन हजार एकवीस या कालावधीतील घर भाडे भत्ता आणि वेतनवाढीतील फरक मिळण्यासाठी निर्णय घ्यावा, तसंच फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून वाढीव पन्नास टक्के महागाई भत्ता लागू करावा, भविष्य निर्वाह निधीच्या खात्यातून उचल मिळावी अशा विविध मागण्यांसाठी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलंय. आजच्या आंदोलनात संघटनेचे विभागीय अध्यक्ष सुभाष सुतार, सचिव उत्तम पाटील, विनायक भोगम, शरद ताटे, श्रीधर पाटील, बाबासो पाटील, दिनेश तरळे, भरत चौगले यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले होते.